समोसे में जीरा है, बाळासाहेब हिरा है. मित्रांनो, या देशात जी परिस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात आपण ज्या भागात राहतो विदर्भात, त्यात कापूस, संत्रा, सोयाबीन याच्यावर सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करण्याचं काम श्रद्धेय नेत्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच या संपूर्ण महाराष्ट्राचा तरुणांचा जो विषय आहे, मग तो एमआयडीसी असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, याच्यावर सातत्यानं साहेबांचा विषय आहे. एक अकोला जिल्ह्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर पूर्ण ब्ल्यू प्रिंट साहेबाकडे रेडी आहे. मग ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून असून ग्रामीण भागात पाहिजे तिथं प्रत्येक गावात तिथं शेतकऱ्यांसाठी गोडाऊन, शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागात पांदन रस्ते आणि मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्ते करण्याची ब्ल्यू प्रिंट बाळासाहेबांनी आखून ठेवलेली आहे. आणि प्रत्येक जिल्हा परिषद वाईज एमआयडीसी या महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिला खासदार असेल ज्याच्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या नुसार एमआयडीसी राहणार आहे. ही एमआयडीसी कोणासाठी आहे? तर मोठ्या मोठ्या धनाढ्य लोकांसाठी नाही राहणार, तर माझ्या ग्रामीण भागाचा जो तरुण आहे ज्याला हाताला गावात तिथं काम द्यायची संकल्पना आपल्या नेत्याची आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? आपण सर्वांना एकच निश्चय घ्यायचा आहे की मित्रांनो, ही जबाबदारी आपली राहणार आहे. आपला नेता जर दिल्लीत गेला पाहिजे, संसदेत बोलला पाहिजे, तर सर्वात जास्त जबाबदारी आपली राहणार आहे. मित्रांनो, आजपासून माझ्या सर्व तरुणांना सर्वांना विनंती आहे की आपण बूथला जाऊन प्रत्येक डोर टू डोर मत मागितलं पाहिजे. मत मागताना आपण विनम्र असलो पाहिजे आणि मताचं जे दान आहे हे दानाच्या स्वरूपात आपण सातत्यानं मागितलं पाहिजे. प्रत्येक घरोघरी मत हे कोणाचंच फिक्स नसते. मत शेवटच्या क्षणापर्यंत आपण बदलू शकतो. तुमच्यात ती तयारी असली पाहिजे का आपलं मत आपल्या नेत्यासाठी कसं घेऊन घेता आलं पाहिजे. या तमाम मुस्लिम भाई है, ये दौर आपका है. हर बार इस देश में अकोला से साहब को मत नहीं मिलती है. मैं सभी मेरे भाइयों को, सबको, कौम को बहुत दिल से गुजारिश करना चाहूंगा कि ये दौर तुम्हारी आने वाले कौम का है. अकोल्याच्या सर्व जनतेला सांगू इच्छितो मित्रांनो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर खासदार होणं म्हणजे अकोल्याच्या या शहरात, या इतिहासात मानाचा तुरा लावणे. आंडू पांजू लेंजू पांजू खासदार पाठवून काय होणार नाही. त्या लेंजू पांजूला घरीच राहू द्या. हा तिथं वाघ पाहिजे आणि आपला नेता वाघ आहे आणि या वाघाचे बछडे आपण आहे. तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहायचं नाही. हे वीस दिवस, हे वीस दिवस तुम्ही एक मनानं, तनानं, धनानं काय करता येईल सातत्यानं ग्रामीण भागात गेलं पाहिजे आणि मताच्या स्वरूपात हे दान मागितलं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि लवकरात या अकोला वासियांना सांगू इच्छितो, पक्ष, जात, धर्म कोणते असू द्या, श्रद्धेय बाळासाहेब निवडून जाणं म्हणजे मित्रांनो हे राष्ट्रीय खासदार होणार आहे. बाळासाहेब आंबेडकर हे राष्ट्रीय इमेज आहे.
प्रत्येक व्यासपीठावर त्या त्या पद्धतीने आपलं बोललं जातं. हे जर अकोलावासियांचं भाग्य असेल तर बाळासाहेब आंबेडकर खासदार होणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, एवढी शेवटची विनंती करतो की ही आज आपली पहिली रॅली आहे. याच्यानंतर ज्या रॅलीत आपण भेटू ती विजय रॅली असली पाहिजे. एकच संकल्प, एकच संकल्प, बाळासाहेब आमदार, बाळासाहेब खासदार, बाळासाहेब खासदार. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.